लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
congress चे खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा गुरुवारी 14 मार्च रोजी नाशिक जिल्ह्यात दाखल होणार आहे. भारत जोडो यात्रा सध्या मध्य प्रदेशात पोहोचलेली असून बुधवारी 13 तारखेला मालेगावमध्ये दाखल होईल. त्यानंतर गुरुवारी खासदार राहुल गांधी द्वारका सर्कल येथे पोहोचतील. तेथून जीपमधून राहुल गांधी शालिमारपर्यंत रोड शो करतील. दरम्यान राहुल गांधी यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून कडेकोट असा पोलीस बंदोबस्ताचं नियोजन आत्तापासून सुरू आहे. गांधी नाशिकमध्ये सुमारे 1.5 तास असणार आहेत. या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त असणार आहे. दरम्यान इंदिरा गांधी चौकातील स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या आणि CBS येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करतील. त्यानंतर त्र्यंबकेश्वर जव्हार मोखाडा मार्गे यात्रा Mumbai कडे रवाना होणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.